भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मागील काही दिवसांपासून निराखोरे व भीमा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळं वीर धरणामधून पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे आणि त्याच पद्धतीनं उजनी धरणातून सुद्धा भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणामधून आज सायंकाळच्या सुमारास जवळपास सहा हजार पाचशे सदोतीस क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. तर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास एकतीस हजार सहाशे क्युसेक्स इतका विसर्ग सोडला जातोय. त्यामुळं निरा व भीमा नदीच्या पाणलोट क्षेत्रातील पावसामुळं जो विसर्ग येतोय त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीतच संगम मार्गे वीरा वीर धरणातून येणारं पाणी संगम मार्गे पुढे येत असल्यामुळं सध्या पाच वाजता संगम या ठिकाणी जो विसर्ग आहे तो विसर्ग जवळपास चाळीस हजार क्युसेस इतका आहे. त्यामुळे भीमा नदीवरील जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत ते बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं भीमा नदीवरील जी वाहतूक होते ती वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात यावी असं सूचना या प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहेत. त्यामुळं भीमा नदीच्या जे काही बंधारे आहेत ते बंधारे या हंगामामध्ये सलग दुसरी वेळ आहे पाण्याखाली जाण्याची. त्यामुळे भीमा नदीच्या काठच्या शेतकऱ्यांसाठी प्रशासनानं सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे.